नमस्कार मित्रांनो, आज आपण अपार I D विद्यार्थ्यांचा कसा तयार करायचा युडायस प्लसमध्ये ते पाहणार आहोत. प्रथम आपण क्रोममध्ये युडायस प्लस ही वेबसाईट ओपन करणार आहोत. वेबसाईट ओपन केल्यानंतर आपण हे सर्व काम आपण मोबाईलवर करत आहोत. आज सर्वांनी मोबाईलवर हे काम करता येतं. लॉग इन करून घ्या. या ठिकाणी स्टुडंट मॉडेलवर या क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी महाराष्ट्र निवडून गो म्हणायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपला युजर I D, password आणि कॅप्चा कोड टाकायचा आहे. कॅप्चा कोड व्यवस्थित टाका. सर्वांनी हा व्हिडिओ पहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ऑनलाईन अशीच शाळेची कामे आपल्याला पाहता येतील. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी पहा, लॉग इनला थोडा वेळ लागत आहे. तुमचं नेट नेट जर व्यवस्थित चालत असेल तर लवकर पण ओपन होईल किंवा साईडवर लोड असू शकतो. तर अशा पद्धतीने आता हे वेबसाईट ओपन होत आहे. युडायस प्लस या ठिकाणी ओपन झालेलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे पहा, या ठिकाणी मी थोडा झूम करतोय. या ठिकाणी दोन हजार चोवीस पंचवीस त्या रेड टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला डॅशबोर्ड या ठिकाणी ओपन होणार. व्यवस्थित वाचन करा आणि क्लोज बटन क्लिक करा. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपल्या शाळेचा पट या ठिकाणी व्यवस्थित पाहायला पाहायला मिळेल ग्रेड वाईज. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मै पुरुष म्हणजे मुले मुली आणि आपल्या शाळेच्या इयत्ता. त्यानंतर लेफ्ट साईडला तुम्ही पाहू शकता अपार मॉडल या ठिकाणी तुम्हाला टॅब स्वतंत्र दिलेली आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. इतर माहिती न सांगता मी डायरेक्ट अपार याविषयीच बोलणार आहे. या ठिकाणी आपल्याला वरी पहा क्लास निवडायचा आहे. मी अगोदर तयार केलेले अपार I D दाखवतो, त्यानंतर आपण एक करून बघून दाखवणार. या ठिकाणी मी बघा वर्ग दुसरा निवडलेला आहे. त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचे अपार I D म्हणजे तयार झालेले आहेत. ग्रीनमध्ये तुम्ही पाहू शकता शकता स्टेटस सर्व जनरेटेड असं ग्रीनमध्ये येत आहे. विद्यार्थ्याचं नाव येईल, अपार I D. तर अपार I D काय आहे याचं स्वतंत्र यूट्यूबला तुम्ही सर्च करा. तर खूप महत्त्वाचं हे काम आहे विद्यार्थ्यांचं. तर आता हे मी इयत्ता दुसरीचं तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आता एक स्वतंत्र काय आहे त्याचं मी तुम्हाला दोन विद्यार्थ्याचं करून दाखवेन नमुना म्हणून. काळजीपूर्वक पहा काय माहिती लागते आहे. तर या ठिकाणी पाहू शकता इयत्ता मी दुसरी ओपन केलेली आहे. त्यामध्ये आता सर्व स्टेटस जर पाहिलं तर पेंडिंग असं तुम्हाला स्टेटस दिसणार आहे रेडमध्ये. या ठिकाणी झूम दाखवतो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे पहा पेंडिंग आणि अपार I डीमध्ये not available आणि ॲक्शनमध्ये काय येते तर जनरेट. तर जनरेट टॅब कधी येईल तुम्हाला, तर सर्व विद्यार्थ्याची आपल्याला प्रोफाईल कंप्लीट करावं लागेल अगोदर. हां, तुम्हाला माहिती आहे प्रोफाईल आपण कशी अपडेट करायची वगैरे तुम्ही युडायसमध्ये पाहिलं असेल, नसेल तर व्यवस्थित तुम्ही युडाय माझा एक व्हिडिओ आहे तो पाहू शकता. तर आता चला चला तुम्हाला ते दाखवणार पण आहे की कुठलं विद्यार्थ्याचं काय पूर्ण पाहिजे. तर या ठिकाणी पहा, मी एक विद्यार्थी या ठिकाणी ओपन केलेला आहे. सुरुवातीला मी करून दाखवतो. एक वेदांत बापूराव शेळके हा चौथीचा विद्यार्थी आहे माझा, त्याचा मी या ठिकाणी Appar I D general profile यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसेल पहा. तर ह्या चार टॅब दिसतात वरच्या, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आणि चार नंबर. ह्या सर्व चारही टॅब तुम्हाला कंप्लीट करावं लागतील सर्व माहिती भरून, आणि मग त्यानंतर तुम्हाला ते जनरल टॅब तिकडं ओपन होणार आहे. तुमचं आधार व्हॅलिडेशन व्हायला पाहिजे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्याची सर्व माहिती या ठिकाणी थोडक्यात सांगतो, सर्व माहिती अपडेट असणं आवश्यक आहे. सर्व प्रोफाईल त्याचं आधार व्हॅलिडेशन व्हायला पाहिजे. व्हॅ आधार जर व्हॅलिड नसेल तर जनरल टॅब तुम्हाला येणार नाही, हे काळजीपूर्वक पहा. सर्व माहिती व्यवस्थित घ्या. या ठिकाणी पालकांचे आधार कार्ड तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. तुम्हाला विद्या आधार पालकांचा फॉर्म भरून घ्यायचा असेल तर घ्या, फॉर्म नाही भरून घेतला तरी चालेल. डिक्लेरेशन किंवा या ठिकाणी पाहू शकता विद्यार्थ्याचे या बघा G P, E P, F P ह्या ज्या टॅब आहेत आपण मगाशी बघितल्याप्रमाणे तीन चार, तर ह्या पूर्ण करणं गरजेचं आहे. या ठिकाणी माझे चारी सर्व विद्या इयत्ता असेल सर्व विद्यार्थ्याचे माझे कंप्लीट आहेत. आता मी प्रत्यक्ष तुम्हाला एका इयत्तेचं करून दाखवेल. इयत्ता चौथी या ठिकाणी मी ओपन करीत आहे पहा. त्या अगोदर या ठिकाणी तुम्हाला पेंडिंग दिसत आहे आणि जनरल टॅब ओपन झाले. एका विद्यार्थ्याचं आपण करूया. चला, मी इयत्ता चौथीचा एक विद्यार्थी घेतलेला आहे, मी त्याच्या पालकाचा आधार कार्ड समोर घेतलेला आहे आणि त्या आधारावरची पालकांचं पूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं. बघा या ठिकाणी पालकाचं पूर्ण नाव टाकायचं आहे. हे जे कन्सेप्ट आहे, हां, कन्सेप्ट बाय फादर मदर असं म्हटलेलं आहे, किंवा तुमचे जे पालक असतील, पालकत्व असतील, ज्यांना आईवडील नाहीत, जे पालक करतात त्यांचं सुद्धा या ठिकाणी नाव तुम्ही टाकू शकता. पण त्यांचा जे तुम्ही I D proof वापरणार आहात, आता कुठले कुठले I D आहेत, आधार आहे, पॅन कार्ड आहे, आता तुम्हाला दिसेल बघा या ठिकाणी. आता वडिलांचं नाव टाकलेलं आहे म्हणून मी या ठिकाणी काय करेल, फादर हे पूर्ण नाव लिहायचं आहे. पूर्ण एक स्पेलिंग सुद्धा चुकू देऊ नका, व्यवस्थित आधारवरची माहिती बघून लिहा. त्यानंतर पुढच्या टॅबवर काय करायचं आपल्याला पहा, सिलेक्टमध्ये जायचं आहे, फादर, मदर आणि तुमचं पालकत्व कोण असेल ते. तर वडील आहेत म्हणून आणि वडिलांचं आधार, पॅन, इपिक असे लायसन आहे, असे चार पाच टॅब आहे. त्यातील मी आधार टॅब कर क्लिक करतो आणि तो आधारवरचा जो नंबर आहे अचूक व्यवस्थित तो नंबर मी या ठिकाणी टाकणार आहे. तर पालकाचीच माहिती आपल्याला या अपार I D तयार करताना लागणार आहे. विद्यार्थ्याचा ऑटोमॅटिक आपण केलेला आहे. या ठिकाणी प्लेस ऑफ म्हणलेला आहे, हां, त्या ठिकाणी तुम्हाला पत्ता टाकायचा आहे, एखादा पत्ता टाकून टाकायचा तर पोस्टल तुमचा असेल आणि डेट, आजची डेट काय असेल ते, आणि तो मुख्याध्यापकाचं नाव तुमचं ऑटोमॅटिक येईल बघा, consent by head of school म्हणजे हेड ऑफ स्कूल म्हणजे एच एम. तर विचारते तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही कन्फर्म म्हणताल त्यावेळेस बापूराव पांडुरंग शेळके तर करायचं आहे का असं विचारताय, ते ओके म्हटल्यानंतर थोडासा वेळ घेईल. सर्व प्रक्रिया ती वेबसाईट पूर्ण करत असते, सर्व स्कॅनिंग वगैरे चालू असतं, आधार व्हॅलिड करत असतं ते, आणि ज्यावेळेस ते पूर्ण होईल त्यानंतर आपल्या विद्यार्थ्याचा अपार I D या ठिकाणी आपल्या स्क्रीनवर तुम्हाला दिसणार आहे. आता अपार I D काय आहे वगैरेचं विस्तृत तुम्हाला वाचन करण्यासाठी त्याचं परिपत्रक तुम्हाला वाचावं लागेल, त्याचा व्हिडिओ तुम्हाला सेपरेट यूट्यूबवरती पाहावा लागेल. आपल्याला फक्त सध्या काम सांगितलंय युडायस प्लसवर विद्यार्थ्यांचे अपार I D तयार करा. तर आपण आपण अपार I D तयार करत आहोत, त्याच्याबद्दलचा हा छोटासा व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे. व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका शिक्षक मित्रांनो. या ठिकाणी पहा अपार I D आपला जनरेटेड सक्सेसफुली आणि तो I D पण आपल्याला खाली दिसत आहे. तो I D पण आपल्याला इकडं इयत्तामध्ये जाऊन पाहू शकतो आपण. इयत्ता टाकायची आहे, इयत्ता टाकल्यानंतर खाली बघा ज्या विद्यार्थ्याचा आपण तयार केला होता तो खाली या ठिकाणी बघू शकता. ज्यांचे केले नाही ते पेंडिंग दाखवतोय, पण मी वेदांत याचा केला होता तो या ठिकाणी जनरेटेड अपार I D या ठिकाणी दिसते बघा, पाहू शकता. आणि पुढचं जनरेट टॅब निघून जाते आणि अपार I D आपला तयार झालेला आहे. तर दुसऱ्या एका विद्यार्थ्याचा तुम्हाला करून दाखवतो, म्हणजे तुमचा थोडा सराव होईल. चला आपण दुसरा विद्यार्थी आपण इथं घेत आहोत. दुसरा मी विद्यार्थी घेतलेला आहे, त्याच्या वडिलांचं इथं वडिलांचंच आधार कार्ड लागणार आहे किंवा आईचं असेल चालेल, किंवा पालक होतो कोणी असेल, मामा असेल, जे पालकत्व त्या मुलाचं स्वीकारलेलं आहे त्यांचा आधार या ठिकाणी टाकायचा आहे किंवा पॅन कार्ड टाकायचं आहे. थोडक्यात आपण त्यांचं नाव टाकूया. सुरुवातीला मी या ठिकाणी नाव टाकतो पालकाचं, पाहू शकता पालकाचं पूर्ण नाव टाकायचं, आधारवर जे नाव आहे तेच टाकायचं आहे, व्यवस्थित टाकायचं आहे. त्यानंतर पुढची टॅब काय असेल ते बघूया आपण. चला पुढे जाऊया. त्यानंतर सिलेक्टमध्ये ज्यांचं नाव टाकलं आहे ते वडील आहेत का, आई आहे का, लीगल गार्डियन आहेत का, तर वडील आहेत तर फादर, त्यांचे Aadhaar card, PAN card, EPIC वगैरे काय असेल ते, आणि तेच नंबर टाकायचं. उदाहरण तुम्ही इपिक निवडला असेल मतदान कार्ड, तर मतदान कार्डावरचंच नाव टाकायचं, जे नंबर आहे तो टाकायचा. आधार आहे माझ्याकडे म्हणून मी आधार टाकलेला आहे. त्या प्लेसमध्ये ज्या गावात ते राहतात ते गाव या ठिकाणी आपण फिल करायचं आहे, किंवा आधारवर जो पत्ता आहे तो टाका. आणि डेट ऑफ ज्या दिवशी तुम्ही कन्सेप्ट केलेला आहे, म्हणजे ज्या फॉर्म तुम्ही सबमिट करत आहात त्याचं टाकायचं आहे. तुमच्या मुख्याध्यापकाचं नाव दिसणार आहे आणि सबमिट या टॅबवरती क्लिक करायचं आहे. परत ते तुमचं विचारणार आहे, शुअर करते तुम्हाला की हे करायचं आहे का, तर यस म्हटल्यानंतर थोडासा वेळ घेईल आणि वेळ घेतल्यानंतर तुमच्या मुलाचा या ठिकाणी विद्यार्थ्याचा अपार आईडी तयार होत आहे. तर अतिशय महत्त्वाचं काम हे आपल्या शिक्षकांना आता करायचं आहे, मुख्याध्यापकांना करायचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मुख्याध्यापकापर्यंत पोहोचवा. अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला दोन विद्यार्थ्यांचं करून दाखवलेलं आहे. इतर कुठलीही माहिती याच्यात घ्यायची गरज नाही, फक्त तुम्हाला प्रोफाईल अपडेट करणं गरजेचं आहे. विद्यार्थ्याच्या चारी टॅब प्रोफाईलमधल्या तो कंप्लीट करून घ्या. काय सोपं आहे त्याच्यामध्ये, इयत्ता आहे, वर्ग आहे, या सर्व बाबी तुम्ही कंप्लीट करायचे आहेत. ओके, त्यानंतर अशा पद्धतीने या ठिकाणी प्रोसेसिंग तुम्हाला दाखवतो आणि Appar I D generated successfully. तर अशा पद्धतीने मित्रांनो विद्यार्थ्याचा अपार आईडी तयार होतो. हे अपार आईडी आपण डाउनलोडसुद्धा करू शकतो, त्याची एक्सेल ते आपण तयार करू शकतो. डाउनलोड बघा या ठिकाणी तुम्हाला उजव्या कोपऱ्यामध्ये एक्सेल अपार आय डीची वरती दिसेल तुम्हाला. या ठिकाणी तुम्ही बघू शकता जनरेट दोन्ही विद्यार्थी आपले जनरेट झालेत. अजून बाकीचे मी करून घेणार आहे, पण तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मी फक्त उदाहरणादाखल दोन घेतलेले आहेत. वरती कोपऱ्यात ब्ल्यू कलरची एक टॅब दिसत आहे, त्यावरती जर आपण जर क्लिक केलं तर ही सर्व माहिती अगोदर व्यवस्थित वाचून घ्या. बघा अपार आईडी कसे डाउनलोड करायचे ते पण मी दाखवणार आहेत. विद्यार्थ्याची पूर्ण अशा प्रोफाईल तुम्हाला हिरव्या ग्रीनमध्ये झाल्या पाहिजेत. G P, A P, F P ह्या सर्व प्रोफाईल्स हे कंप्लीट करून घ्या अगोदर. आणि उजव्या कोपऱ्यामध्ये बघा निळ्या बटनावर क्लिक केल्यानंतर असं पद्धतीने डाउनलोड करून घ्या. डाउनलोड फाईल होईल आणि ती फाईल आपण open W P S office असेल किंवा तुमचं जर पी डी एफ रीडर असेल, तुम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये तुमची एक्सेल ओपन करता त्याच्यामध्ये जाऊन आता मी डब्ल्यू पी एसमध्ये तुम्हाला ओपन करून दाखवतो. डब्ल्यू पी एस ऑफिस कुठं शोधा, त्यानंतर हां या ठिकाणी आहे, पहा सापडलं. तर मी यावरती क्लिक केलं आणि अशा पद्धतीने तुमची अपार I D tab open होईल. तिथे येस असेल तर तिथे येस येईल, नो असेल तर नो येईल. बघा या ठिकाणी विद्यार्थ्याच्या नावासमोर तुम्हाला दिसत आहे की इथे पहा Appar I D generated yes yes, ज्यांचे नसेल तिथे नो म्हणेल. म्हणजे अशा पद्धतीने आपले येस येस जे झालेले आहे त्यांचे अपार आईडी तयार झालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करून विसरू नका. धन्यवाद.